उमरेड पोलिसांच्या कारवाईत नायलॉन मांजा विक्री करणारा युवक अटकेत. दोन दिवसांपूर्वीच उमरेड पोलिसांनी नायलॉन मांजा वापरणाऱ्यांना पन्नास हजार तसेच मांजाची विक्री करणाऱ्यांना अडीच लाखांचा दंड अशा कठोर कारवाईचा इशारा दिला होता. नागरिकांना सावधानतेचा सल्ला देत पोलिसांनी आता फक्त जनजागृती नाही तर प्रत्यक्ष ॲक्शन असा संदेश दिला होता. त्यानंतर काल प्रत्यक्षात पहिली मोठी कारवाई करण्यात आली. उमरेड शहरातील महाराणा प्रताप चौक, मंगळवारी पेठ येथे राहणारा साहिल दिगंबर धारणे, वय तेवीस वर्ष, हा आपल्या घरात नायलॉन मांजा बाळगून विक्री करीत असल्याची माहिती उमरेड पोलिसांना मिळाली. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार पंचांसमक्ष घरावर झडती घेण्यात आली असता घराच्या मागील बाजूस कचऱ्यात पांढऱ्या पिशवीमध्ये नायलॉन मांजा चक्री आढळल्या. मिळालेला मुद्देमाल अंदाजे चार हजार रुपये किमतीचा असून पोलिसांनी जप्त केला तथा आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के व उपविभागीय अधिकारी वृष्टी जैन यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक धनाजी जळक यांच्या देखरेखीत करण्यात आली. पोलीस हवालदार रमेश करकाटे, प्रकाश मुरकुटे, शिपाई रोशन सरोसले व निकेश चौधरी यांनी ही कारवाई पार पाडली. नायलॉन मांजा विक्री वापर कुठेही आढळला तर थेट गुन्हा नोंदवला जाईल. जीवितास धोका असलेल्या या मांजा वापरणाऱ्यांची आता गय केली जाणार नाही. या प्रत्यक्ष कारवाईनंतर उमरेड शहरात सर्व दुकानांवर, गल्लीबोळात आणि संपूर्ण परिसरात पोलिसांची करडी नजर राहणार असून नायलॉन मांजा विकला तर थेट जेल असा स्पष्ट इशारा पोलिसांनी दिला. Vidarbha आवाजसाठी मी सतीश तुळसकर, उमरेड.